हो, उन्हाळा आला की आठवतो तो फणसाचा गोड वास आणि घराघरात सुरू होतो एक छान गोड उद्योग, फणसाची पोळी किंवा फणसाचं साठं करण्याचा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की फणस पोळी कशी करायची. अगदी सोपी पद्धत आहे. घरच्या घरी आपण पारंपरिक आणि सुपर स्वादिष्ट अशी ही डिश करणार आहोत. चला तर मग फणसाच्या गोड आठवणींची चविष्ट सफर करूया. आता इथे मी फणसाचे हे गरे घेतलेले आहेत. हे फणसाच्या गरांमधले बिया काढून घेतलेले आहेत आणि हे छान गोडसर गरे आहेत, अगदी मस्त रसाळ स्वादिष्ट. आता हे सगळे गरे आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया आणि याची छान पेस्ट करून घेऊया. पाणी न घालता मिक्सरमध्ये हे चांगलं फिरवून घ्यायचं आहे, पेस्ट करून घ्यायची आहे. आता फणसाची पोळी करण्यासाठी आपल्याला कढईमध्ये ही सगळी पेस्ट काढून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. वाटीने मोजून घेतलं तर एक वाटी फणसाचा जर हा गर असेल तर त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला साखर घालायची आहे आणि हा भरपूर पिकलेला आणि गोड फणसाचा गर आहे, त्यामुळे साखर तुमच्या आवडीनुसार जर तुम्ही कमी जास्त घातली तरीही चालेल. हा चांगला गोड गर होता त्यामुळे साखर मी थोडी कमीच घातलेली आहे. आता हे सगळं आपण एकत्र करून कढईमध्ये घालून घ्यायचं आणि हे ढवळत राहायचं आहे. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. थोड्या वेळाने हा फणसाचा गर पाणी सोडायला लागतो, तरीसुद्धा आपण हे सतत ढवळत राहायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण तळापासून हे मिश्रण असं ढवळत राहूया. थोड्या वेळाने या फणसाचा सुवास सगळ्या घरभर दरवळायला लागतो. तर हे बघा, अशा पद्धतीने दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मिश्रण घट्ट व्हायला लागतं आणि आता तुम्ही पाहू शकता की या मिश्रणाचा रंगसुद्धा गडद व्हायला लागलेला आहे आणि हे मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. चमच्यावरून खाली सोडताना हे पटकन पडलं जात नाहीये. तर अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे. आता आपण हे ताटामध्ये पसरवायला तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि एक दोन मिनिट आपण तळापासून हे मिश्रण पुन्हा एकदा ढवळून घेऊया. सगळं मिश्रण एका जागी असं करून घ्यायचं आहे. आता एका ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला काढून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण मी या ताटामध्ये काढून घेतलं. आता हे मिश्रण आपण हलकंसं इथे पसरवून घेऊया. खूप जास्त पातळ आपल्याला इथे पसरवायचं नाहीये, जाडसरच आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे पोळी आपल्याला सहजरित्या काढता येते. खूप जर पातळ पसरवलं गेलं तर पोळी ताटाला चिटकून बसते.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण व्यवस्थित इथे पसरवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे मिश्रण एक दिवस घरातच सुकवून घ्यायचं फॅनखाली आणि एक दिवस उन्हामध्ये सुकवायचं. त्यानंतर ही पोळी तयार होते. तर हे बघा, हे मिश्रण चांगलं सुकलं गेलेलं आहे या ताटामध्ये. ते हाताला असं चिकटलं जात नाही, म्हणजे व्यवस्थित सुकलं गेलेलं आहे. आता याच्या कडा आपण सुरीच्या साहाय्याने हलक्याशा अशा वेगळ्या करून घेऊया. सर्व बाजूने सुरीने आपल्याला या कड्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, असं सुट्टं करून घेतल्यानंतर आता ही पोळी आपल्याला सहजरित्या उचलता येते. तर हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही पोळी अशी उचलून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने आपलं आपली ही फणसाची पोळी तयार झालेली आहे. तुम्ही अशी सुद्धा ठेवू शकता किंवा इथे मी याला असे उभे काप केलेले आहेत आणि उभे काप आपल्याला हे रोल करून ठेवायचे आहेत, म्हणजे आपल्याला बरणीमध्ये सुद्धा व्यवस्थित ते ठेवता येतील. तर हे बघा, असे उभे काप करून घेतलेले आहेत आणि रोल केलेला आहे आणि मस्तपैकी आपण हे रोल बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने एकूण आपल्याला ही पोळी करण्यासाठी दोन दिवस लागतात, पण तरीसुद्धा ही पोळी वर्षभर चांगली टिकली जाते, अजिबातही खराब होत नाही, फ्रीजमध्ये स्टोअर करायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने आज आपण फणसाची पोळी बनवलेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त गोड गोड रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.